प्रश्न क्रमांक एक, महिलांसाठी वन स्टॉप सेंटर योजनेला खालीलपैकी कोणाकडून निधी दिला जातो? ऑप्शन आहेत ए कॅश सुविधा, बी सहा fund, C Nirbhaya fund, D rug beneath my feet. उत्तर आहे सी निर्भया फंड. प्रश्न क्रमांक दोन, जिल्हा महिला सहायता समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन आहेत ए मुख्यमंत्री, बी पंतप्रधान, सी जिल्हा प्रमुख, डी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. उत्तर आहे सी जिल्हा प्रमुख. प्रश्न क्रमांक तीन, बेटी बचाव बेटी पढाव कधी सुरू करण्यात आली? ए दोन हजार सोळा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार दहा. उत्तर आहे बी दोन हजार पंधरा. प्रश्न क्रमांक चार, हुंडाबंदी कायदा केव्हा लागू करण्यात आला होता? ऑप्शन आहेत ए एकोणीसशे साठ, बी एकोणीसशे त्रेसष्ट, सी एकोणीसशे एकसष्ट, डी एकोणीसशे पासष्ट. उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.